C Marathi, चर्चाही होणारच.
बाजारभोगाव किसरूळ तालुका पन्हाळा येथील शेतकरी बंडा पांडू खोत वय ब्याऐंशी यांचा गव्यांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यानंतर उपचारादरम्यान शनिवारी पहाटे मृत्यू झाला. या घटनेमुळे किसरूळ व परिसरात हळहळ व्यक्त होते. शेतकरी वर्गात तीव्र संतापाची भावना आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवारी दुपारी चारच्या सुमारास बंडा खोत हे वैरण आणण्यासाठी खापरमळा येथील आपल्या शेतात गेले होते. सायंकाळ झाली तरी ते घरी परत न आल्यानं नातेवाईकांनी त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. शोधमोहीम सुरू असताना रात्री साडेआठच्या सुमारास ते शेतात गंभीर जखमी अवस्थेत आढळून आले. गव्यांच्या जोरदार हल्ल्यात त्यांच्या छातीवर प्रचंड धडक बसली होती. पोटावर व पायावर गंभीर जखमा होत्या. हल्ल्यानंतर ते तब्बल तीन तासांहून अधिक काळ शेतात रक्तस्राव होत असतानाच पडून होते. नातेवाईकांनी त्यांना तातडीनं गावात आणून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात दाखल केलं. मात्र जखमा गंभीर असल्यानं व मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं उपचार सुरू असतानाच शनिवारी पहाटे त्यांचा मृत्यू झाला. शनिवारी सकाळी किसरूळ इथं त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. रक्षा विसर्जन आज रविवार अठ्ठावीस रोजी करण्यात येणार आहे. पंचनाम्यादरम्यान वन कर्मचाऱ्यांवरही हल्ल्याचा प्रयत्न. दरम्यान मयत बंडा खोत यांच्यावर ज्या ठिकाणी गव्याने हल्ला केला त्या ठिकाणी पंचनामा सुरू असताना आणखी एक धक्कादायक घटना घडली. वनपाल राजेंद्र रसाळ वन वनरक्षक व वनमजूर पंचनामा करत असताना शेतात दबा धरून बसलेल्या गव्यांना अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. गव्याने वन कर्मचाऱ्यांचा पाठलागही केला, मात्र प्रसंगावधान राखत वन कर्मचाऱ्यांनी स्वतःचा बचाव केला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पन्हाळा परिक्षेत्राचे वनाधिकारी अजित माळी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित गव्याला जंगलाच्या दिशेने हुसकावून लावण्यासाठी वन विभागाकडून प्रयत्न सुरू करण्यात आले. गव्यांच्या धुमाकुळामुळे शेतकरी संतप्त. किसरूळ परिसरात मागील काही दिवसांपासून गव्यांचा धुमाकूळ वाढलाय. दररोज कुठे ना कुठे शेतकऱ्यांवर हल्ल्याच्या घटना घडत आहेत. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना मानवी जीवितालाही धोका निर्माण झालाय. मात्र वन विभागाकडून गव्यांच्या बंदोबस्तासाठी ठोस व प्रभावी कारवाई होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात असून प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होते. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.